गौऱ्या, आज काय कर माहिती का? आज तू दीक्षाला गटव.
हा
अरे पण मला गटेल का?
गटन, आम्ही दोघं असलो कशाला टेन्शन घेतोय.
गटती तू, आम्ही आहे की, आहे की. अरे हे जग्यान सूर्य आहे ना, ते आमच्या मुळात आहेत.
हा दोघांमुळे ते पण आमच्या.
आम्ही विचार हा नाही त्यांना काय रे दीक्षा, आणि त्यांना दीक्षाने आणि हा म्हणलंच नाही.
हा
चल तुला काय करू, आला चांगला देखना करू.
एक ना करू एकदम नाही का,
दोन्ही काय आहे ती.
तुला एकदम चिकना करतो.
हा
बर करा मग, चिकना करा मग.
दीक्षा तुला हाच म्हणली पाहिजे.
हा चल चल आपण आता इथं काय करू, तुला पावडर बिवडर लावून मस्त मध्ये.
चल
मी घेऊन आलोय सगळं.
हा
चाल,
इथं बसू थांब.
बस इथं बस तू.
कुठं बसायचं?
माझ्या दप्तरात आहे का रे?
नाही नाही इकडं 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 ह्याच्या पिशवीत आहे.
त्या पिशवीत आहे का? बस.
का आपण कांगवान पावडर आहे आपल्याकडं, हो दूर.
हा कांगवा दे इकडं.
हा मी याला पावडर लावतो.
हा
तू गावऱ्या इथं सर ये थोडा, इथं ये इथं ये.
हा इथं बस गावरे तू, आणि मी इथं बसतो. थांब
हा
थांब मला नीट बसू दे.
असा दिसला पाहिजे ना, दीक्षा हाच म्हणली पाहिजे ह्याला.
हा असं देख ना कर ना याला एकदम चिकना चिकनाच.
चांगला चिकना करा.
हा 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 दीक्षा तुलाच गटल.
हा
हा हा हा होय बांगपाड.
हा हा.
लका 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 एकच नंबर दिसतोय आता.
तू चांगला काय करत नाही बघ ती सुरज्या आणि जग्या काय कामाची नाहीत.
हा तुझाच आहे, तुलाच आहे दीक्षा.
तुला बघ असं नटावतो ना, चांगली लाव बघ पावडर. थांब कांगवा कुठे गेला? वर बघ थोडं, वर बघ.
पावडरच संपली आपली, तुला अख्खा डबा लावलाय. हा असं पोस, असू दे असू दे असू देख ना दिसतोय तू.
हे पुस असू दे, देख ना दिसला पाहिजे.
हा हा आता बी त्याला ओके मध्ये.
हा पाय बी चांगलं.
हा
तेल बिल आणले का नाही?
ऐक की
तेल नाही आणले मी, राहून दे.
आता डायरेक्ट दीक्षाला जायचं विचारायचा.
अरे ती दीक्षा एवढी पांढरी, तिच्यासारखा दिसतोय का मी? पांढरा होय, पटेल का मला?
दिसतोय दिसतोय तू. हा
पटन पटन लय चिकना दिसतोय आता तू
होय
हा
दीक्षापेक्षा डबल.
होय,
हा
हा
बर बर,
चला चला
चला आता
चला आता
चला जाऊ आपण. हा मा दप्तर घे रे,
चला, हे घ्या.
दप्तर घे मा. चल आता इचरू जाऊन तिला.
चल
दोघांचे दप्तर मलाच घ्यायला लावताय लागा.
होईल काय होईल.
चला.
चला.
ऐक ना जगे, ओमके आणि मांगे आपल्या बरं आज नाहीत, कुठे गेले असतील?
काय रे?
अरे मला वाटतं ही दोघं संघच असतील, आणि ही जर दोघं संघ असली का नाही,
हा मग तुला तर माहितीये कुठं ना काय होते.
हे काय तर डाळ शिजवतच असतील दोघंही.
हो मग काय करायला लागल?
आता हे संघ असल्यावर तुला माहित आहे काय बी कुटाणं करतात, पण त्यात जर गावली ही दोघं संघ
हो
तर तुला माहित आहे काय करायचं.
कच्चा कच्चा.
हा, तोडवायची का नाही अशी धरून.
हा फोक बघ, फोक एखादा फोक बघ ना आधी.
हा जायचं का? मी काय म्हणतोय, असू दे काढ फोक, पण मी काय म्हणतोय, ती जर चुकून जर दीक्षा बिक्षा पशी असली का नाही तर तुला माहित आहे किती दोघायला लागते.
थांब मी का. हा हो हा मग काय.
चल त्या पोरींला आता गाठू आपण.
थांब थांब,
ही काय नसली तर नसू दे, पोरींला गाठू आपण. होय रे
जाऊ ना काढला इथे काट्याचा फोक बघ कसं लागतोय त्यांचा. थाय थाय ना आता तू बी घे की.
तर सुरज्या फुली गेला का दीक्षाला देऊ आपण.
चालतंय ना.
तुला बी घे मला बी घे,
मला थांब, तुला तुला खराब देऊ
मला बी दे. काय कोणाच तरी दे. नगला का खराब तसं असतोय का?
चांगलं.
अरे वाश आहे ना की सुरजायचा.
मग कुठलं देऊ
असून दे की कुठलं बी घे.
थांब, दीक्षेसाठी मी लय फुलं घेणार,
लय नको घेऊ, एकच घे. लय दिल्यावर काय थोडे दिल्यावर काय पटतवे तवा.
मी लय घेणार.
असून चल चले चल का त्या पुरी जात्याला परत.
थांब एक मिनिट. हा चल आता. माझ्या दीक्षेसाठी इतकी फुलं आहेत ना, आज ती मला फक्त हाच मानणार नाही बघ.
मग आले आले.
अरे पण कुठं ना व्हायचं नाही ना काय.
दीक्षा, ए दीक्षा थांब की, तुला गौरवला बोलायचंय तुझ संग.
काय रे?
हा
काय रे,
थांब जरा,
ते थांब, मला सायकल
काय करायला लागलाय?
थांब ग जरा एक मिनिट. दीक्षा बागीस काटला काय रे?
मग काय बाबा.
चडी चांगली घातली आज.
तुम्हाला लय आवडते.
अरे काय असलं नाजूक असतं बे एवढं, असं जरा दाबात जा की, जा दाबात, इथं इथं येतो असं. हा तिच्याकडे बघ की,
छाती भीती फुगव, छाती फुगव जरा.
तुला केवढ दिसते.
ते सवय. थांब, दप्तर दे इकडे धर.
तस कुठे दप्तर ठेवतोय.
असं जरा दाबात जा की, छाती बाहेर काढ छाती. हा तिच्याकडे बघ असं.
तुम्हाला तुम्हाला लय आवडते.
हा
अरे गौऱ्याला का नीट प्रपोज मार केला का? असा कसा मारतोय जरा बसून मग.
का मी मारू मग?
जाऊ दे मी मार.
नाही मग थांब की, असं इकडे वर बघ की, असं तिच्याकडे ताट, छाती बाहेर काढ.
हा छाती बाहेर फुगव
हा
तुम्हाला लय आवडते.
फुगव छाती.
आणि जरा आणि थोडं तुझ्याकडे बघ की असं तिच्याकडं. हा अरे वर बघ की असं तिच्याकडं.
तुला भारी दिसते.
हो का? असं काय तुला भारी दिसते.
असं का बोलतोय हा?
अरे जरा चांगलं कर की, तुला भारी दिसते.
तुला भारी दिसते का?
अरे नीट प्रपोज मार केला का गौरी? तुला कसा प्रपोज मारायला लावलाय बसून बिसून.
तू सर मी मारू का? मी दाखवू का?
हा
मारतो.
काय
काय
हा नीट मार.
चाललंय तुमचं?
नीट नीट असं व्यवस्थित थांब. ही दे हातात माझ्या इकडं, इथं राहू दे असं ताट.
हा
थांब जरा असं छाती काढून, छाती काढ की
तुम्हाला लय आवडते.
छाती
जरा अशी ये.
तुम्हाला लय आवडते.
फुगव की छाती जरा, छाती फुगव की अशी.
हा
अरे ग बसा जरा.
तुम्हाला लय आवडते.
कधीपासून तू?
हे असं काय तू?
लय दिवसापासून.
मग नालायका, आधी का नाही सांगितलं?
ती जगन आणि सूरज मुळे नाही सांगितलं.
त्यांना काय घाबरायचंय?
अरे ती काय म्हणली तुला आधी का नाही सांगितलं?
लका
म्हणजे तिला तो आवडतो या.
लका झालं, विशेष नाही.
लका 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 लका.
अरे पण ती
अरे मित्रा तुझीच आहे ती, तुझीच आहे मित्रा.
तूच अरे
ती जगन आणि सूरज नाही ना यायचं मध्ये.
अरे लका तू लका नको लका, त्यांचं नको डोक्यात घेऊ लका.
तुला काय, इकडे बघ, इकडे बघ, ही दोन वाघ असलं ना
हा हा
हा
तुला हात लावायची ताकद नाही कोण. तू नड हिच्यावर बिंदास.
ओम्या, सूर्याला आणि त्या जगाला जर कळलं ना, तानू तानू हानतीन याला.
तुम्ही नका टेन्शन घेऊ.
अरे आम्ही आहे.
हे दोन पट्टे असले ना अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
हा
बघा बाबा आता तुम्हीच.
हा
हा
हात धर, हात धर. हा हा का नाही विचार, हा का नाही विचार.
धरकी धरकी.
हा का नाही?
आता हा म्हणती की लका ती मागाशी तू धरकी हात.
अरे मग हाच बोलले की मागाशी.
हा वा
हा हसतोय काय? हो अयो, लयच खुश झाला का?
हात सोड गौऱ्या,
ते आले.
हा सोड लका आली आईला.
हात सोड. काय काय चाललं होतं तुमचं?
यार ते आले.
अय, काय रे
काय चाललं होतं इथं?
काय चाललंय? हा इकडे
इकडे इकडे काय करत होता तू?
अरे मला
काय
इकडे हो.
यांनी दोघांनी फितावलेलं.
कोणी कोणी फेतावलं तुला?
कोणी फेटावलं तुला?
कुणी? ए नाही आम्ही नाही.
ए इकडे मागे थांब. काय काय झालं मला सांगितलं.
अरे थांब, अरे थांब की
काय काय झालं सांग.
काय झालं सांग.
सूर्य कोणाला?
सुरजय मार नको, मारू नको
मला
सूर्य हो,
सुरजय.
काय केलं?
दीक्षाला प्रपोज मारत होता ह्यो. पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
वंक्या होता की.
मारू नका नका.
ए तुझा सर माग तू वाक्या.
मी नव्हतोय.
यार मारू नका त्यांना.
मग त्याचं नाव कसं सांगतोय तू?
अरे थांबा की.
हा
ए गप्पे!
तुला लाज वाटते का?
ना होय. अरे याला
ए तिला सोड. ए, सुरज्या, सुरज्या तिला सोड. मी नाही बोलवलं त्याला,
तुला लाज वाटते का?
अरे
सोड.
तू कोणाची
काय रे?
अरे थांब की जाग्या.
फक्त सांग.
मला नाही माहित, मला नाही माहित,
कोणाची सांग, कोणाची तू?
सुरज्या तिला सोड. सोड
मला नाही माहित.
मारू नका, मारू नका त्यांना.
सुरज्या तिचा हात.
तुम्ही मध्ये यायचं नाही दोघींनी बी.
ए मारू नको.
ए थांब, पोरीला कशाला काय करतोय?
अरे त्यानं डाळ नाचवली त्यानं.
पोरीला नको मारू. अयो सुरजय थांब की. अयो
तुला म्हणलं होतं का नाही मी हे दोघं नाही ते म्हणजे
हे मागे
नका मारू.
काय तरी
ए
नका मारू.
डाळ शिजवली.
नको मारू.
ही इकडं नाटक करायला होय, इकडं नाटक करायला होय.
ऐक की, ऐक की, थांब की, ऐक की. अयो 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 अर्धा थांब की.
हा होय रे, तुला कळत नव्हतं तुला?
अयो लका आपण लका किती दोस्त. अयो अयो
हा हे अरे तू तर लका तू ह्यांच्या नादा नासकापणा करतोय. हा ह्यांच्या नादा नासकापणा करतोय कर तुला
अरे मला ह्यांनी फितावलेलं. अरे ह्यांनी फितावलेलं मला.
हा मग अयो
अरे
कळत नाही होय तुला?
अयो अर्धा
हा बरं तुला कळत नाही होय?
तू का आलता? अरे ह्यांनी फितावलेलं नका.
हा दोस्त आहे मग वहिनीकडे पर्पज मारा घेऊन आलाय.
लका आपण दोस्त आहे की लका. अयो अरे थांब की काय लका.
हा
ए हाना याला, हाना हाना, घ्या घ्या मध्ये.
ए कोणाला?
कोणाला? मला धर धर धर, याला धर, घे गावलाय.
नाही अरे म्हणजे हो जाऊ. ए नाही.
चला बघा बाबा तुमचं तुम्ही,
तू
मला
मी चाललो.
कुठं चाललाय तू?
अय, थांबा, यो.
बरं
ए मी पण पळतो.
हा तू कुठे ना?
तुला काय तुला म्हणलं होतं ना, ही नाही ती म्हणजे ही काहीतरी नक्की डाळशीच होत असतेली.
मग तुला मी म्हणत होतो आपलीला का दीक्षा दुसऱ्या बोल चालू आहे तिचं.
कशाला का मग फुलं बिलं आणले सगळी ह्यांच्या नादात गेली.
माझे तुटून कुठं गेली, कुठं गेलून गेली काय माहित.
जाऊ दे, दोन चार काटे तर मोडले ह्यांच्या अंगावर,
आता दप्तर राहिले त्यांचे, काय करायचं?
राहून दे जाते घेऊन.
हम्म?
पण हे गाहुली का नाही आता, हे कोणाला सुट्टी द्यायची नाही बघ आता सूर्या,
आता माझ्या डोक्यात गेलंय, आता हे तीच घुमायला लागलंय. दीक्षा दीक्षा कुठं बिगावते आणि ते बिगावल्या कुठं बिगावते.
नुसती तोडू आता.
तुरवू नाही खाल्लास मॉडेलच.
चल.
चल.